जय श्रीराम मित्रांनो. तर आज आमचा निरोप समारंभ होता. मग जाता जाता विकासला घेतलो आणि आम्ही दोघं गेलो शाळेला. शाळेत गेल्यावर बॅनर लावून घेतला. बॅनर लावण्याचं काम आम्हाला सरांनी दिलं तर ते आम्ही पूर्ण केलो. नंतर मित्रांसोबत गप्पा गोष्टी केल्या. मागच्या जुन्या आठवणी काढत <laughs> आम्ही बसलो होतो. तोपर्यंत लघवीला जाऊ येऊया म्हटलं. एक निघालं की सगळेजण निघतात बघा. मग काय, मस्तपैकी कार्यक्रम वगैरे झाला. आमच्या नववीच्या जेवण बल बनवलं होतं निरोप म्हणून. आम्ही दहावीचे विद्यार्थी मस्त आणि पाटील सरांनी मिळून मस्त जेवण केलं. जेवण झाल्यानंतर मी घरी निघालो. शाळेत किती वेळ गेला हे समजलंच नाही. ह्या शाळेत आम्ही सर्वजण बागडलेलो. येथील शिक्षक, येथील प्रत्येक गोष्ट आम्हाला भविष्यात विसरणार नाही. या आठवणी कायम हृदयात ठेवू अशी मनाला गाठ मारली.